जीभ बाहेर काढा, पोट दाबते, पाठीवर तपासते, डोळे पाहते, नंतर विचारते काय झालं तुम्हाला. सगळं झाल्यावर विचारते काय झालं. मग लोक काय केलं, नंतर तो गोळ्या लिहून देते. आपण मेडिकलवर जातो, त्या गोळ्या विकत आणतो आणि त्या गोळ्याच्या मागच्या बाजूला त्या गोळ्यामध्ये कोणते कोणते घटक आहे, ती औषध कोण्या कंपनीनं तयार केली, त्याची किंमत काय, आणि त्याच्यावर दोन तारखा लिहिलेल्या असतात ना गोळ्यावरती दोन तारखा लिहिलेल्या असतात. एक तारीख उत्पन्नाची तारीख असते आणि दुसरी तारीख
Expiry expiry
manufacture date आणि एक्सपायर date, उत्पन्नाची तिथी आणि समाप्तीची तारीख, ह्या दोन तारखा असतात.
expire
जानेवारी 2025 ही गोळ्या तयार करण्याची तारीख आहे आणि डिसेंबर 2025 हे समाप्तीचं तारीख आहे. जर यदा कदाचित त्या गोळ्या आपण घेतल्या डिसेंबर 2025च्या अगोदर, तर त्या गोळ्या आपल्या शरीराला सूट होतील आणि डिसेंबर नंतर घेतल्या, जानेवारी 26 मध्ये घेतल्या, तर त्या गोळ्या चालतील का आपल्याला?
27.
त्या गोळ्यापासून रिॲक्शन होण्याची शक्यता आहे. मग त्या गोळ्या चालत नव्हत्या का अगोदर? चालत होत्या, पण त्याची एक्सपायर तारीख कुठपर्यंत होती? डिसेंबर 2025 पर्यंत. जानेवारीच्या 26 मध्ये त्या गोळ्या चालत नाही. तसं तुकोबाराय म्हणतात की बाकीचे साधनं आहेत, भरपूर साधनं आहेत, पण त्या बाकीचे साधनांची क्षमता फक्त कलियुग लागेपर्यंत होती. कलियुगात सगळ्या साधनांची एक्सपायर तारीख संपली. हे उदाहरण तुम्हाला पटलं नसेल तर दुसरं उदाहरण पहा. आता या ठिकाणी म्हातारे माणसं भरपूर आहेत. पूर्वीच्या काळामध्ये बागायती क्षेत्र करायचे लोक, बागायती जमीन करायची. कशावर करायचे बाबा तुमच्या काळात? काय होती? मोठ होती.
मोठ.
मोठ मोठ. का रे पोरा, मोठ समजते काय? नाही बघा, समजते का? समजत नाही. फोटोला येईल आता पूर्वीच्या पुढे अजून. आता जे जे आहेत ना वस्तू, पूर्वीच्या काळामध्ये स्वयंपाक करायचे, मातीचे मळके होते, होते ना मातीचे मळके, त्याच्यामध्ये भाजी वरण, त्याची चव किती चांगली लागत होती. जुन्या लोकांना ॲसिडिटी होत नव्हती. ते मळके गेल्यापासून ते कुकर आले आणि त्यात डाळीचं वरण झाले, भाज्या करायला सुरुवात केली, तेव्हापासून ॲसिडिटीचे प्रमाण, रोगाचे प्रमाण वाढले. त्या मळक्यातल्या वरणाला काय चव होती हे जुने मळके सांगतील. आणि ते खरं जुनं ते सोनं.
मोटीवरती बागायत करायचे लोक, दिवसभर मोठ वळायचे, तरी सुद्धा विहिरीचं बूड दिसत नव्हतं. मग पूर्वी मोटीवर बागायत होती. नंतर काळ परिवर्तन झाला, मोटारी निघल्या, मोटारी. मग काय झालं, सकाळी बटन दाबलं की 12 वाजेपर्यंत त्या मोटारी काय करायचे, विहिरीचं बूड दाखवत होत्या. बागायती क्षेत्र वाढलं. मग पुढे चालून अजून काय झालं, पाण्याची पातळी खोल गेली, पाणी कमी पडायला लागलं, पाण्याची पातळी खोल गेली. आणि त्या मोटारी बसवलेल्या होत्या विहिरीवरती, त्या मोटारीची क्षमता होती फक्त 80 फुटावरचं पाणी ओढण्याची. काय होती? 80 फुटावरचं पाणी ओढण्याची क्षमता त्या मोटारीची होती. मग पाण्याची पातळी खोल गेली. मग लोकांनी काय केलं, विहिरीचा नाद सोडून दिला. मग काय केलं, बोर केले. बोर केले तर त्या ठिकाणी बोर किती फूट? 500 फूट, 600 फूट, 700 फूट.
500 फूट.
मग त्या बोरवर ही विहिरीतली मोटर बसवली तर पाणी ओढेल काय?
नाही.
हा, पाणी ओढेल?
नाही.
ओढणार नाही. पहिले काय ओढत होती ते? हा, विहिरीतलं पाणी ओढत नव्हती का?
कॅपॅसिटी.
मग म्हणतात बोर मधलं का ओढणार नाही?
कॅपॅसिटी.
तिची एक्सपायरी संपली. तिची मुदत कुठपर्यंत होती? 80 फुटावरचंच पाणी ओढेल, 80 फुटाच्या वरचं पाणी ओढणार नाही. तसं महाराज म्हणतात, जशी ती मोटर बोरवर चालत नाही तसं महाराज म्हणतात बाकीचे साधनं आहेत, पण बाकीचे साधनं या कलियुगात चालत नाही. अवघ्या वाटा झाल्या क्षीण, कली न घडे साधन, उचित विधी विधान न कडे न घडे सर्वता. मग काय या कलियुगात काय सोपा आहे? भक्तिपंथ बहु सोपा. विठाल विठाल.